महिलांच्या आरोग्याविषयी प्रश्न असतील, महिलांची सुरक्षा असेल, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत प्रभागामध्ये. गेली पंधरा वीस वर्ष जलतरंग तलाव झालेला नाही आहे. लहान मुलांची मागणी आहे, आम्हाला इथे स्विमिंग पूल झाला पाहिजे, विरंगुळा केंद्र हवी आहेत, की महिलांना वाईन शॉपचा वगैरे जो त्रास होतो.
या ठिकाणी वाईन शॉप आहे, सोसायटीच्या बाहेर जात असताना आपल्या पतीबरोबर त्यांना जावं लागेल आणि जरी पतीबरोबर गेला तर त्या ठिकाणी संरक्षण आहे असं वाटत नाही, कारण त्या ठिकाणी दारू पिण्यासाठी किंवा दारू विकत घेण्यासाठी काही लोक येतात. त्या ठिकाणी विकत घेतलेली दारूची बॉटल डायरेक्ट घरी नेण्यापेक्षा ही लोकं त्याच गाडीत बसून दारू पितात आणि महिलांना एकदम असुरक्षितता त्या ठिकाणी वाटते. माझी बायको माधुरी निलेश मुटके या प्रभागामध्ये म्हणजे भविष्याच्या नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी त्या लोक लोक जर त्यांच्या पाठीशी जर त्यांना उभं राहावं असं वाटत असेल, हा विश्वास मला त्या ठिकाणी लोकांनीच दिला. महानगरपालिकेमध्ये म्हणजे आता बोलणार नाही, कारण राजसाहेबांनी जेव्हा परीक्षा घेतली होती त्यावेळेला राजसाहेबांनी pimpri chinchwad महानगरपालिकेचा किंवा राज्यातल्या कुठल्याही महानगरपालिकेचा ज्याला अभ्यास आहे अशी जी परीक्षा घेतली होती त्यामध्ये मी पहिला आलो होतो. म्हणजे याचा अर्थ महानगरपालिकेचा कायदा, महानगरपालिकेच्या लोकांना ज्या समस्या त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतात त्याच्यावर अभ्यास होता, त्या ठिकाणी मी पहिला आलो होतो.
निश्चित.
आणि पहिला जर आलो असेल तर मला त्या समस्याची निश्चित जाण आहे.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मी bhosari विधानसभेतील इंद्रायणीनगर प्रभाग क्रमांक आठमध्ये उभा आहे. खरं तर आठमध्ये शिवसेना शिंदेच्या शिवसेनेतून सध्या आता उमेदवार म्हणून सध्या आता प्रभाग क्रमांक आठमधून ज्या रिंगणात आहेत खरं तर माधुरीताई मुटके आहेत. ताई, खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून भाऊ आहेत, प्रभागाचं नेतृत्व करतायत. दोन हजार सतराला सुद्धा धीरज भाऊंनी यांनी निवडणूक लढवली होती, त्यावेळेस खचून न जाता ते देखील प्रभागामध्ये कामकाजाला लागले, अनेक प्रश्न नागरिकांचे जाणून घेतले. सध्या आता तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहात, काय सांगाल?
गेली अनेक वर्षे माझे पती निलेश मुटके हे या प्रभाग क्रमांक आठमध्ये सर्व समस्या सोडवण्याचं काम करत आहेत. नागरिकांच्या अगदी छोट्या मोठ्या ज्या समस्या असतील त्या सोडवत आहेत. आमच्याकडे कुठलंही पद नसताना त्यांनी नागरिकांची भरपूर मदत केलेली आहे. आरोग्याच्या समस्या असतील किंवा शिक्षणाबद्दल कोणाच्या समस्या असतील त्या समस्यांवर ते नेहमी काम करत आलेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे आता मी उभी राहिलेली आहे. उमेदवार मी स्वतः आहे यावेळेस, त्यामुळे यावेळेस येणाऱ्या पंधरा तारखेला जे काही वोटिंग आहे याच्यात मायबाप जनता माझ्या पाठी उभी राहून मला बळ देईल आणि मला विजयी करेल असा विश्वास माझ्याकडे आहे.
खरं तर म्हणजे निलेश भाऊ अनेक वेळा या प्रभागातून दोन हजार सतराला निवड निवडणूक लढवली. एखाद्याचा पराभव झाल्यानंतर तो प्रभागात फिरकत नाही, परंतु तुमचं जे कुटुंब आहे प्रभागामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून नागरिकांचे प्रश्न सोडवत आहे. खरं तर म्हणजे शिवसेनेचे हे उमेदवार आहेत आणि पहिल्यापासून कट्टर शिवसैनिक म्हणून हे सध्या आता प्रभागातलं नेतृत्व करतायत. शिवसेनेनी दखल घेऊन परत पुन्हा त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिली आहे. सध्या ताई रिंगणात आहे त्या.
माझ्याबरोबर निलेश भाऊ आहेत. भाऊ देखील भाऊ तुम्ही देखील या प्रभागाचं नेतृत्व केले, अनेक वर्ष तुम्ही या प्रभागामध्ये कामकाज केले, तळागाळातले नागरिकांचे प्रश्न तुम्हाला माहिती आहेत. काय वाटतं, कुठले प्रश्न सुटले पाहिजेत, काय सांगाल?
या प्रभागात अनेक समस्या आहेत. खरं तर एक एक गरीब वस्ती आहे, बालाजीनगर, खंडे वस्ती, असा गवळीमाता असा एक या ठिकाणचा भाग आहे आणि इंद्रायणीनगर सेक्टर एक ते तेरा असा एक चांगला सुविधा असलेला, रस्ते चांगले असलेला हा एक भाग आहे. म्हणजे उच्चभ्रू भाग आणि लोकांची एक गरीब नागरिक त्या ठिकाणी राहत असलेला हा भाग आहे. म्हणजे ह्या प्रभागाचा समतोल नाही. गेल्या अनेक वर्षे या भागामध्ये नगरसेवक असतील, या प्रभागाचं नेतृत्व करत असतील, परंतु मी सर्वांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी एवढी कामं सगळ्यांनी सोडलेली आम्हाला करण्यासारखी. भविष्यात आम्ही ह्या भागामध्ये एवढी कामं करू शकतो का मी प्रचार करत असताना अनेक दिवसापासून नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी वेगवेगळ्या समस्या आहेत, काही महिलांच्या समस्या आहेत, काही शिक्षणाच्या समस्या आहेत. मला असं वाटतं इथे हा चांगला एरिया डेव्हलप आहे.
निश्चित
यामध्ये याच्या बाजूच्या बाजूला एक शाळा आहे, म्हणजे शाळेचे प्लॉट पण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आरक्षित केले होते आणि त्या ठिकाणी सर्वसामान्यांना परवडतील असे प्लॉट खऱ्या अर्थाने त्यांनी द्यायला पाहिजे होते शाळेंना आरक्षित. परंतु या भागामध्ये मोठ्या इंटरनॅशनल शाळा आल्या आणि ज्या भागामध्ये राहणाऱ्या मुलांना त्या शाळेत शिकता येत नाही, ह्या भागाच्या बाहेरची लोकं ज्यांच्याकडे पैसे खूप पैसे आहेत अशी मुलं या ठिकाणी शाळा शाळा शिकतात आहे.
निश्चित बरोबर आहे.
एक एक लाख दोन दोन लाख रुपये फी घेऊन मुलं इथं शिकतात आहे.
निश्चित म्हणजे म्हणजे इथल्या स्थानिक जे सर्वसामान्य कुटुंबातले जे ह्या ठिकाणी जे इथं खरं तर सगळे नागरिक राहत आहेत त्यांना सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे असा तुमचा प्रयत्न प्रयत्न राहील.
निश्चितच प्रयत्न राहील, कारण ते आरक्षित केलेले भूखंड होते ते शाळेला अशासाठी दिले होते की ज्या भागामध्ये आपला भूखंड आहे ती शाळा त्या ठिकाणी जी झाली पाहिजे ती सर्वसामान्य सर्वसामान्यांच्या खिशाला परवडली पाहिजे. कारण मध्यम वर्ग या ठिकाणी सुद्धा राहतो, गरीब वर्ग राहतो, उच्चभ्रू वर्ग राहतो, समतोल या प्रभागाचा राखला पाहिजे असा संपर्क किंवा असा एखादा अंकुश या भागातील नगरसेवकांनी ठेवण्याची आवश्यकता होती, तो ठेवला गेलेला नाही.
निश्चित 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 तो ठेवला गेलेला नाही, त्यामुळे निश्चितच नागरिक तुमच्या पाठीशी उभं राहतील आणि हे सगळे
मला असं निश निश्चित निश्चितच पाठीशी उभा राहतो, कारण मी गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेच्या माध्यमातून काम करतोय.
निश्चित
कित्येक शाळांच्या विरोधात त्या ठिकाणी मी आंदोलनं केली, मुलांची शैक्षणिक फी असेल किंवा अनेक त्या ठिकाणी घटना असेल, आपण जर जाणून घेतला तर मी या निवडणुकीच्या माध्यमातून सांगणार नाही, पण मला असं वाटतं आपण माझा मागोवा घ्या, मागच्या ह्या प्रभागातील सर्व नागरिकांना विचारा, अनेक शाळांच्या माध्यमातून, मला त्या शाळेचं नाव पण मी सांगू शकतो, अशा शाळा म्हणजे इथे आपल्या बाजूला साधू वासवानी शाळा आहे.
निश्चित निश्चित नक्कीच खरं तर म्हणजे तुम्ही निश्चित म्हणजे शाळेचा प्रश्न आहे, निश्चित लक्षात आलाय माझ्या, परंतु निश्चित खरं तर आपल्याला मुद्द्यावरती यायचं आहे, प्रभागातल्या ज्या निवडणुका आहेत त्या, त्या मुद्द्यावरती यायचं आहे.
मी तुम्हाला अनेक प्रश्न सांगतो ना, मी
खरं तर म्हणजे प्रभागामध्ये तुम्ही जसं ठामपणे सांगता की प्रभागातला विकास झाला नाही आहे, विकास करण्यासाठी विकास करण्यासाठी जो आहे तो सध्या म्हणजे आम्ही सक्षम आहोत, आम्ही या निगडीत आहोत, नागरिकांनी ते लक्षात घेतलं पाहिजे प्रभागातला विकास कोणी केला आहे. म्हणजे विकास करण्यासाठी सध्या आता तुम्ही महानगरपालिकेत जर तुम्हाला जर पाठवलं नागरिकांनी तर नक्कीच या विकासाला गती देता येईल.
शंभर टक्के गती देता येईल. मी आपला अजून एक मिनिटाचा वेळ घेतो. मला असं सांगायचं की मी या सोसायटीमध्ये आलो होतो. या सोसायटीमध्ये सुद्धा एक सुसज्ज अशी सोसायटी असताना या सोसायटीतील अनेक महिलांनी माझ्या पत्नीकडे मागणी केली की या ठिकाणी वाईन शॉप आहे आणि त्या वाईन शॉपमध्ये म्हणजे बाहेर सोसायटीच्या गेटच्या बाहेर जर जात असताना त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. म्हणजे सोसायटीच्या बाहेर जात असताना आपल्या पतीबरोबर त्यांना जावं लागेल आणि जरी पतीबरोबर गेला तर त्या ठिकाणी संरक्षण आहे असं वाटत नाही, कारण त्या ठिकाणी दारू पिण्यासाठी किंवा दारू विकत घेण्यासाठी काही लोक येतात. त्या ठिकाणी विकत घेतलेली दारूची बॉटल डायरेक्ट घरी नेण्यापेक्षा ही लोकं त्याच गाडीत बसून दारू पितात. चणे शेंगदाणे त्या ठिकाणी फटा फुटाणे असे विकण्याचा प्रयत्न, स्नॅक्स विकण्याचा प्रयत्न करतात आणि महिलांना एकदम असुरक्षितता त्या ठिकाणी वाटते. म्हणजे अनेक प्रश्न घेऊन या प्रभागामध्ये माझी बायको माधुरी निलेश मुटके या प्रभागामध्ये म्हणजे भविष्याच्या नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी त्या लोक लोक जर त्यांच्या पाठीशी जर त्यांना उभं राहावं असं वाटत असेल, हा विश्वास मला त्या ठिकाणी लोकांनीच दिला. कारण तुमचे पती, मला त्यांनी सांगितलं का माझ्या बायकोने का तुमचे पती निलेश मुटके या समाजाची सेवा करत होते, अनेक वर्ष त्या ठिकाणी लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे मुलांची काही समस्या असेल, शैक्षणिक समस्या असेल, काही तरुणांच्या नोकऱ्यांचा प्रश्न असेल, काही ज्येष्ठांचे ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र असेल, असे अनेक समस्यांना वाचा फोडण्याचं काम महानगरपालिकेच्या विरोधात म्हणजे महानगरपालिकेच्या विरोधात नागरिकांच्या वतीने मी अनेक वर्ष आंदोलनं केलेली आहेत. म्हणजे तुम्ही जर मला प्रश्नांचा पाढा जर वाटला तर माझ्याकडे एक ते दोन ताससुद्धा कमी पडतील.
निश्चित.
अशा प्रकारच्या समस्यांना आम्ही या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत.
खरं तर
आणि भविष्यात जरी अशा काही नागरिकांना जर समस्या जाणवत असतील, कारण आम्हाला जाणवल्या, म्हणजे मला असं सांगायचं आहे की याच्या बाजूला अनेक भूखंड आहेत या इंदिरानगरमध्ये भागामध्ये, त्या शासनाने म्हणजे प्राधिकरणाने महानगरपालिकाने ते भूखंड आरक्षित केले होते. वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून लोकांना या मुलांना त्या ठिकाणी जाऊन खेळता यावं. बास्केटबॉल कोर्ट आहे जिथे मुलांनी जाऊन बास्केट खेळलं पाहिजे, परंतु ते या मुलांसाठी उपलब्ध न होता ते एखाद्या संस्थेला भाड्याने दिलेलं असतं. म्हणजे ते भाड्याने कोण देतं हे तुम्हाला माहिती आहे, त्याचं भाडं कोणाला मिळतं तेही माहिती आहे, कोणत्या नगरसेवकाचा त्या ठिकाणी अंकुश आहे हेही तुम्हाला माहिती आहे. म्हणजे अशा समस्या मुलांनी या सग या सोसायट्यांमध्ये त्यांच्या पालकाने मोठ्या मोठ्या फ्लॅट खरं म्हणजे सोसायट्यांमध्ये घरं घ्यावी, त्यांना शिक्षण तर बाजूला राहिलं, खेळाची मैदानंसुद्धा उपलब्ध नाही, बाजूलासुद्धा एक जॉगिंग ट्रॅक असणारा एक मोठा परिसर आहे, तिकडे लाखो करोडो रुपये शासनाने खर्च केला आहे, पण इथल्या स्थानिक मुलांना त्या ठिकाणी जॉगिंग करता येत नाही, त्या ठिकाणी खेळ खेळ खेळता येत नाही.
म्हणजे
अशा अनेक सोयी सुविधा आहेत.
म्हणजे हे प्राधिकरण एरिया आहे. प्राधिकरण एरियामध्ये तसं बघितलं म्हणजे सुसज्ज आणि सुसंस्कृत असे सगळे इथं राहणारे सगळे. आणि तसं बघायला गेलं तर महापालिकेनं हे सगळे तुम्ही जसं बास्केटबॉल म्हणलात, हे सगळे ग्राउंड म्हणलात किंवा जे खेळण्याचे आहेत, म्हणजे फक्त हा या ठिकाणी पैसा हा खूप दिसतो महापालिकेला. मग हा पैसा हा पालकांकडून काढायचा आणि एखाद्याच्या बिल्डरच्या कशात घालायचा, असं चाललंय का?
तसंच म्हणावं लागेल, कारण ज्यांच्यासाठी सोयीसुविधा होत्या, ज्यांच्यासाठी खेळाची मैदानं होती, त्यांना जर त्या मुलांना जर त्याच्यात भाग घेता येत नसेल, सहभाग घेता येत नसेल, तिथे जाता येत नसेल, तर एक वेळ केलं कुणासाठी? म्हणजे शासनाचा पैसा जे महानगरपालिकेमध्ये जो कररूपी ही लोकं भरतात, जनता भरते, टॅक्सपेयर भरतात, त्या पैशाचा त्या ठिकाणी असा दुरुपयोग करतात आणि त्या दुरुपयोग केल्यानंतरसुद्धा जर त्या ठिकाणी नागरिकांना तो मोबदला म्हणण्यापेक्षा त्याचा म्हणतो आपण वापर करता येत नसेल, म्हणजे मुलांना पण येत नाही, महिलांना पण त्याचा वापर करता नाही, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र नाही, म्हणजे तुम्ही इतक्या वर्ष लोकांनी केलं काय हे मला ज्या नगरसेवकांना विचारायचं नाही.
निश्चित निश्चित निश्चित
उलट मी तुम्हाला सांगतो तुमच्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देतो, सगळ्या नगरसेवकांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो का आपण एवढी कामं या प्रभागा प्रभागामध्ये सोडलेली आहेत का आम्हाला विश्वास आहे.
निश्चित
कारण मी महानगरपालिकेमध्ये म्हणजे आता बोलणार नाही, कारण राजसाहेबांनी जेव्हा परीक्षा घेतली होती pimpri chinchwad महा ह्या महानगरपालिकेमध्ये मी जेव्हा निवडणूक लढवणार होतो त्यावेळेला राजसाहेबांनी pimpri chinchwad महानगरपालिकेचा किंवा राज्यातल्या कुठल्याही महानगरपालिकेचा ज्याला अभ्यास आहे अशी जी परीक्षा घेतली होती त्यामध्ये मी पहिला आलो होतो. म्हणजे याचा अर्थ महानगरपालिकेचा कायदा, महानगरपालिकेच्या लोकांना ज्या समस्या त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतात त्याच्यावर अभ्यास होता, त्या ठिकाणी मी पहिला आलो होतो.
निश्चित.
आणि पहिला जर आलो असेल तर मला त्या समस्याची निश्चित जाण आहे आणि कसं सोडवावं हे महानगरपालिकेचा कायद्याचा अभ्यास आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नागरिकांनी हे सुद्धा लक्षात घेऊन मतदान केलं पाहिजे.
हो, निश्चितच केलं पाहिजे. आणि माधुरी निलेश मुटके शिंदे साहेबांची शिवसेना, कारण शिंदे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाचे निर्णय घेतले, म्हणजे लाडकी बहीण योजना असो दे, ज्येष्ठांना ज्येष्ठ नागरिकांच्या पाठीशी हे सरकार असो किंवा तरुणांना रोजगार असो, तरुणांना स्टायपेंडसारख्या अशा वेगवेगळ्या योजना असो, सर्वसामान्य कोरोनामध्ये भा साहेबांनी इतकं काम केलं, म्हणजे मी माझ्या वतीने माझ्या कामातून सुद्धा आम्ही मतं मागतोय, परंतु ह्या राज्याचे नेतृत्व शिवसेनेचे आमचे मुख्य नेते माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची एवढं काम आहे का आम्ही नुसतं त्यांचं एकनाथ शिंदे साहेबांचं जरी नाव घेतलं तरी आमचं काम त्या ठिकाणी झाकून जातं. म्हणजे राज्यामध्ये एवढी कामं केली आहेत, लोकं आम्हाला सांगतात का शिंदे साहेबांचं धनुष्यबाण आम्हाला माहिती आहे, शिंदे साहेबांचं काम माहिती आहे, सर्वसामान्य कुटुंबातून येऊन सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला ते म्हणजे उमेदवारी देतात आणि त्या ठिकाणी जनता त्यांना निवडून देते.
नक्कीच.
या शहरामध्ये म्हणजे मला असं सांगायचं आहे की या जिल्ह्यामध्ये चार महानगरपालिका होत्या जिथे शिवसेनेचं अस्तित्व नाही अशी लोकं बोलत होती. चार नगरपालिकेचे नगराध्यक्ष शिवसेनेचे झालेत, जिथे अस्तित्व नसताना जर शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर जर ही लोकं विश्वास ठेव जनता विश्वास ठेवत असतील तर मला निश्चित या ठिकाणी असा माझा विश्वास आहे की इंदिरानगर या भागातील प्रभाग क्रमांक आठ भागातील जनता शिंदे साहेबांकडे बघून, माझ्या का इतक्या वर्षाच्या कामकाजाकडे बघून आणि माझ्या माझ्या मिसेस म्हणजे माधुरी मुटके यांच्या कामाकडे बघूनसुद्धा ही जनता या ठिकाणी निश्चित मला विश्वास आहे का आमच्या पाठीमागे राहतील आणि येत्या पंधरा तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हासमोर बटन दाबून नागरिक आम्हाला आशीर्वाद देतील आणि या pimpri chinchwad महानगरपालिकेमध्ये आम्ही बहुमताने त्या ठिकाणी निवडून जाईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
खरं तर म्हणजे तुम्ही शिवसेनेतून सध्या तुम्ही आता म्हणजे युतीत आहात, खरं तसं बघायला गेलं तर म्हणजे सत्तेत आहात तुम्ही. पुढं बलाढ्य असे पक्ष आहे, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, खूप पक्षातील जे स्थानिक नेतृत्व करणारे त्यांच्याकडं खूप बुक्कळ असा पैसा आहे, निवडणुकीमध्ये वापरला जाईल, मतदारांपर्यंत पोहोचला जाईल असं वाटतं. म्हणजे निवडणुकीमध्ये तिथं आपला निभाव जो आहे तो टिकेल?
साहेब, मी या ठिकाणी फिरलो ना, लोक म्हणतात पैशाचा वापर होईल, पैशाचा वापर होईल. ठीक आहे, करतीलही ते.
सुशिक्षित मतदार आहे इथला.
मतदार सुशिक्षित आहेत, पैशाचा वापर या ठिकाणी कुठे करणार आहेत मला माहीत नाही. पैशाचा वापर यांनी ठरवलेल्या ठिकाणी करतील, पैशाचा बाजारही करतील, पण या ठिकाणी नागरिक या पैशाला हात लावणार नाही. आणि जे नागरिकांपर्यंत हे बरेच पैसे जबरदस्तीने जर नागरिकांना किंवा मतदारांना पैसे देतील ते पैसे त्या ठिकाणी त्यांचे वाया जाणार आहे. मला या ठिकाणी सांगतो, करोडोचे या लोकांचे बजेट आहेत निवडणुकीचे. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहेत, आमच्याकडे पैशाचा वापर त्या ठिकाणी नाही. सर्वसामान्य म्हणजे निवडणूक आयोगाने तेरा लाखाचं लिमिट दिलं आहे, त्या तेरा लाखाच्या लिमिटमध्ये तुम्हाला निवडणुकीला खर्च करायचा आहे. एवढे पैसे आणतात कुठून हा मला प्रश्न या ठिकाणी वाटतो.
निवडून आले की त्यांचे प्रॉपर्टी वाढतात की?
हो, निवडून आल्यावर निश्चितच प्रॉपर्टी वाढतात. मला असं वाटतं आपल्या माध्यमातून किंवा सरकारने त्या ठिकाणी त्यांची चौकशी करायला पाहिजे की एवढे पैसे येतात कुठून, तुम्ही या ठिकाणी घालवता कशाने, पैशाची गरज का पडते तुम्हाला?
निश्चित.
म्हणजे तुम्ही जर कामं करत असाल तर तुम्हाला पुन्हा निवडणुकीला पैशाचा वापर करावा लागतो.
म्हणजे ही तुमची तुमची लढाई जी आहे ती सध्या आता म्हणजे स्पष्ट दिसते, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होती.
हो, निश्चितच निश्चितच आमची कुठल्या पक्षाच्या विरोधात लढाई नाही, कुठल्या पक्षाचा कोण उमेदवार आहे ह्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही. आम्ही कुठल्या पक्षाचा कोण उमेदवार आहे हेही सुद्धा सांगत नाही. आम्ही उमेदवार आहोत, माधुरी निलेश मुटके उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराबद्दल बोलतो आम्ही.
निश्चित
माझा माझा माझ्यावर विश्वास ठेवून पक्षाने अजून एक उमेदवार या ठिकाणी दिला आहे, महेंद्र सरवदे हा अ गटातला सुद्धा त्या ठिकाणी उमेदवार दिला आहे. माझ्यावर जबाबदारी आहे धनुष्यबाण पोचवायचं आहे आणि धनुष्यबाणाला मत मागायचं आहे. म्हणजे मला माझ्या पत्नीला मत न मागता माझ्या पूर्ण पॅनलला या ठिकाणी धनुष्यबाणाला सगळ्यांनी निवडून द्यावं ही मी त्यांच्याकडे मागणी करतो ना.
निश्चित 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 निश्चित. माधुरीताई, तुम्ही आता प्रभागात फिरताय, नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
प्रभागात फिरत असताना नागरिकांचा अतिशय अ, छान प्रतिसाद आहे आम्हाला. नागरिकांनाही अ, नवीन लोकांना संधी द्यायची आहे. नवीन लोक काय काम करणार आहेत याकडे नागरिकांचा कल आहे की अ, तेच तेच नको, नवीन उमेदवार काय करून दाखवणार आणि काय नवीन तुम्ही कामं करणार आहात. महि जसे की महिलांचे प्रश्न असतील, महिलांच्या आरोग्याविषयी प्रश्न असतील, न- महिलांची सुरक्षा असेल, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत प्रभागामध्ये. किंवा प्रभागामध्ये अ, गेली पंधरा वीस वर्ष जलतरंग तलाव झालेला नाही आहे. लहान मुलांची मागणी आहे की अ, आम्हाला इथे स्विमिंग पूल अ, झाला पाहिजे. अ, किंवा अ, माझ्या पतीने आताच सांगितलं की जसं विरंगुळा केंद्र हवी आहेत, की महिलांना वाईन शॉपचा वगैरे जो त्रास होतो, स्वच्छतागृह पाहिजेत, की बाहेर कुठे गेलो तर सार्वजनिक ठिकाणी अ, महिलांना स्वच्छतागृहांची उपलब्धता नाही आहे आपल्या इथे, तर ती एक हवी आहे, ती गरज आहे महिलांची.
निश्चित, नक्कीच नक्कीच. कारण सध्या आता हे म्हणजे प्राधिकरण एरिया आहे, प्राधिकरण एरियामध्ये शौचालय असणं खूप गरजेचं आहे. इतर वेळी सगळे व्यायामसाठी किंवा त्याच्यासाठी सकाळी बाहेर पडतात, ते खूप असणं गरजेचं आहे. खरं तर ताईंनी खूप महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. त्यामुळे महानगरपालिका आशिया खंडातली एक नंबरला ओळखली जाणारी सध्या आता त्या ठिकाणी जे कोणी सत्तेत होते त्यांनी देखील महानगरपालिका जी आहे ती पोखरून खाल्ली आहे. त्यामुळे सध्या सत्तेत आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होतील असं वाटतं तुम्हाला?
सत्तेत आल्यावर आम्ही जी कामं ठरवलेली आहेत ती आम्ही पूर्ण करणारच आहोत, त्याच्यात काही शंकाच नाही की आम्हाला महिलांचे प्रश्न म्हणा.
तुम्ही देखील सत्तेत आहात. इथे ज्यांनी कोणी प्रतिनिधित्व केलं आहे महानगरपालिकेमध्ये त्यांनी महानगरपालिका पोखरून खाली अशा पद्धतीचं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलं आहे. तुम्ही कसं पाहता त्याकडे?
महानगरपालिका सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून pimpri chinchwad महाला महानगरपालिकाकडे पाहिलं जातं. जरी ह्या सगळ्या गोष्टी असतील की महानगरपालिका त्यांनी पोखरून खाल्ली, नागरिकांनी ह्या गोष्टीचा खोल जाऊन विचार करावा की आपल्या महानगरपालिकाची परिस्थिती आधी काय होती आणि आता काय आहे, की का ह्या गोष्टी का झाल्या आणि कशामुळे झाल्या याचा विचार करून जरी सर्व जनतेने वोटिंग केलं, धनुष्य बाणासमोरील आम्हाला बटन दाबून वोटिंग केलं, आम्हाला कौल दिला, तर ह्या सगळ्या समस्या आपण सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू.
निश्चित निश्चित महानगरपालिके नक्की प्रयत्न करू. खरं तर सध्या इंद्रायणीनगर प्रभाग क्रमांक आठमधून सध्या निलेश भाऊ मुटके यांच्या ज्या मिसेस आहेत त्या माधुरीताई मुटके सध्या आता या प्रभाग क्रमांक आठमधून धनुष्यबाणाच्या चिन्हावरती निवडणुकीच्या सध्या सामोरे जात आहेत. परंतु सध्या हा सुशिक्षित जो आहे तो मतदार आहे या ठिकाणी सध्या प्राधिकरण एरिया म्हणून ओळखला जातोय, कारण या प्रभागातले अनेक प्रश्न आहेत त्यांनी मांडले. त्यामुळे सध्या इथल्या प्रभागातले ज्यांनी कोणी प्रतिनिधित्व केले त्यांनी या प्रभागातले प्रश्न सोडवले नसल्याचा ठामपणे आरोप सध्या आत्ता माधुरीताईंनी केला सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या जे काही महानगरपालिकेच्या जे काही निवडणुका आहेत त्या पंधरा तारखेला जे काही मतदान होईल त्या मतदान स्वरूपी नागरिक आमच्या पाठीशी ठामपणे उभं राहतील आणि आमच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती आम्हाला मतदान करून आम्हाला विजयी करतील असा ठाम विश्वास माधुरीताईंना आहे. त्यामुळे अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad, bhosari.